बदलापूर नगरीत रत्नागिरी सिंधुदुर्ग वासियांचे भव्य स्नेहसंमेलन संपन्न. बदलापूर प्रतिनिधी गुरुनाथ तिरपणकर. रविवार दिनांक 19 जानेवारी रोजी बदलापूर पूर्व येथील श्रीजी सभागृहात बदलापूर शहरात राहणाऱ्या रत्नागिरी व सिंधुदुर्ग जिल्ह्यातील रहिवासियांचे वार्षिक स्नेहसंमेलन मंडळाच्या अध्यक्षा संगीता चेंदवणकर यांच्या अध्यक्षतेखाली मोठ्या उत्साहात संपन्न झाले. कार्यक्रमाची सुरुवात गणपती बाप्पांचा आशीर्वाद घेऊन आणि छत्रपती शिवाजी महाराजांचा जयघोष करून आणि नंतर कोकणातील पद्धतीप्रमाणे म्हणजेच देवाला गाऱ्हाणे घालून सुरुवात करण्यात आली. कार्याध्यक्ष महेश सावंत यांनी उपस्थित नागरिकांचे मनपूर्वक स्वागत करताना कोकणच्या आमच्या साध्याभोळ्या माणसांनी आपल्या कर्मभूमीचे आणि जन्मभूमीचे ऋण फेडण्यासाठी एकजूट होऊन काम करायला पाहिजे अशी भावनिक साथ दिली. मंडळाच्या सहसचिव सौ आशा पालव यांनी प्रास्ताविक करताना मंडळाच्या 23 वर्षांच्या अनेक लोकोपयोगी उपक्रमांचे दाखले देत येणाऱ्या काळात मंडळाची कशाप्रकारे वाटचाल करायचा मानस आहे याची माहिती उपस्थितांना दिली. आणि या प्रसंगी बोलताना मंडळाचे माजी अध्यक्ष श्री विजय सावंत यांनी कोणतेही सामाजिक कार्य यशस्वी करायचे असल्यास सगळ्यांचा सहभाग, सक्रिय सहभाग आवश्यक असल्याचं प्रतिपादन केलं आहे. माजी सचिव श्री रमेश मरगज यांनी मंडळाचे सर्व सदस्य कसे एकमेकांना सहाय्य करतात याचे अनेक दाखले देत आपले मंडळ नेहमीच सगळ्यांना मदत करण्यासाठी तत्पर असते असे मत व्यक्त केले. आणि या प्रसंगी बोलताना नवनिर्वाचित अध्यक्ष संगीता चेंदवणकर यांनी येणाऱ्या काळात आम्ही मंडळाचा नक्कीच विस्तार करू आणि मंडळाच्या सदस्यांसाठी तसेच इतर लोकांसाठी सुद्धा अनेक लोकोपयोगी उपक्रम राबवू याची ग्वाही दिली. मंडळाच्या नवीन कार्यकारिणी समितीत अध्यक्ष तसेच बहुतांश सदस्य महिला आहेत याचा अभिमान व्यक्त करतानाच स्त्री शक्तीला मोठ्या प्रमाणात सहभागी करून घेणे, महिला सशक्तीकरण करणे हाच यामागील मुख्य उद्देश असल्याचं त्यांनी सांगितलं. हजारो कोकणवासीय या कार्यक्रमाच्या निमित्ताने एकत्रित झाले. सदर कार्यक्रमात शालेय आणि महाविद्यालयीन विद्यार्थ्यांचे गुणगौरव तसेच विशेष कार्य केलेल्या यशस्वीतांचा गुणगौरव करण्यात आला. मंडळासाठी अनेक वर्ष काम करणाऱ्या सुरेश सावंत, सदानंद चव्हाण, मुग्धा नार्वेकर, सुनीता राणे या ज्येष्ठांचा सन्मान करण्यात आला. या कार्यक्रमाच्या निमित्ताने भव्य नृत्य स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. सर्व लोकांना अगदी मंत्रमुग्ध करणाऱ्या मुलांच्या नृत्यकलेने कार्यक्रमाला जबरदस्त रंगत आली. विजेत्यांना आकर्षक चषक आणि रोख रक्कम देऊन सन्मानित करण्यात आलं. आणि यावेळी स्त्रियांचे आकर्षण असणाऱ्या पैठणी स्पर्धेतही अनेक स्त्रियांनी उत्साहाने सहभाग घेतला. या कार्यक्रमाच्या निमित्ताने नवोदित महिला व्यावसायिकांना त्यांची उत्पादने विकण्यासाठी स्टॉल्स उपलब्ध करून दिले. उपस्थित नागरिकांनी या कार्यक्रमाला उत्तम प्रतिसाद दिला.
सदर कार्यक्रमास बदलापूर शहरातील श्री प्रकाश पाटील, सौ प्रियांका दामले, सौ राजश्री घोरपडे, सौ श्री प्रवीण राऊत, सौ शीतल राऊत, श्री सुरदास पाटील, श्री बाळासाहेब कांबरी, गणेश राणे इत्यादी मान्यवर व्यक्तींनी आवर्जून भेट दिली. आणि या प्रसंगी बोलताना माननीय प्रवीण राऊत यांनी कोकणी माणसांचे आणि राऊत कुटुंबियांचे ऋणानुबंध किती दृढ आहेत याचे भावनिक वर्णन सगळ्यांसमोर मांडले. माननीय शीतल राऊत यांनी कोकणवासीय नेहमी सगळ्यांशी कसे जुळवून घेतात आणि नेहमीच इतरांना मदत करण्याकरिता तत्पर असतात याची अनेक उदाहरणं दिली आणि आमचा आणि कोकणवासियांचा हा ऋणानुबंध आम्ही सदैव टिकवून ठेवू याची ग्वाही दिली. या प्रसंगी बोलताना माननीय श्री संभाजी शिंदे यांनी कोकणवासियांनी एकजूट करून आपली स्वतःची एक भव्य वास्तू बदलापूर शहरात उभारायला हवी आणि त्यासाठी आम्ही तुम्हाला नक्कीच मदत करू याची जाहीर ग्वाही सगळ्यांसमोर दिली. आणि यालाच दुजोरा देत माननीय श्री बाळासाहेब कांबरी यांनी कोकणवासियांचे कोकण भवनचे स्वप्न पूर्ण करण्यासाठी आम्ही सदैव तुमच्यासोबत आहोत असे आश्वासन दिले. श्री सुरदास पाटील यांनीही कोकणातील माणसे आणि आम्ही स्थानिक यांचे जिव्हाळ्याचे संबंध असल्याचे सांगितले. ही सर्व माणसे नेहमीच आमच्या अडीअडचणीसाठी आमच्या पाठीशी उभी असतात आणि आम्ही तुमच्या सदैव सोबत राहू अशी ग्वाही त्यांनी दिली. कार्यक्रमास मंडळाचे माजी अध्यक्ष श्री अरविंद सावंत, श्री दत्तात्रय पोसम, श्री विजय सावंत, श्री चंद्रकांत पाटील, माजी सचिव श्री रमेश मरगज, श्री मंगेश कदम, श्री विजय परब, सौ सुवर्णा कदम, श्री आबा बांदेकर, श्री दत्ताराम गोवळकर इत्यादी अनेक माजी पदाधिकारी तसेच मंडळाच्या कार्यकारिणी समितीतील गिरीश राणे, महेश सावंत, अनिता सावंत, आशा पालव, श्रावणी पवार, भावना परब, अंकिता सरदेकर, गुरुनाथ तिरपणकर, श्रद्धा मेसरी, शमिका मुणगेकर, अर्चना राणे अशा अनेक सदस्य मोठ्या संख्येनं उपस्थित होते. उत्साह आणि आपुलकीने भरलेल्या रंगतदार कार्यक्रमाची रुचकर स्नेहभोजनाने आणि पुढच्या वर्षी अधिक भव्य दिव्य असा कार्यक्रम साजरा करण्याचे आश्वासन देऊन सांगता करण्यात आली.